एक आणखी किस्सा धरमजींचा.
हां.
आमचं नरसिंहा सिंह चालतोय, narsimha, असं पाय वर ठेवून सनी बसला होता,
हां, हां. हं.
तसंच बसला होता. आणि मी असं येत होतो, असं असं येत होतो, तो बघितलं, असं बघितलं आणि पाय असे खाली केले त्यांनी.
हं.
म्हटलं मला एवढं रिस्पेक्ट करतो या मला.
हं.
मग कळलं मागून धरमजी येत होते.
<laughs>
मी आपलं
हो.
म्हटलं वडील येत होते ना, वडील यायचे मग तो काही नाही, फक्त असं पाय वर होते, खाली ठेवले, धरमजी गेले, परत त्यांनी वर पाय ठेवले.
हां.
हा रिस्पेक्ट एवढाच.
ते दोघे कसे असायचे सेटवर? म्हणजे म्हणजे हां.
नाही एकत्र आम्ही नव्हतो, ते बघितलं ना येऊ नाही नाही काही नाही काही नाही.
म्हणजे ते समोरून आले तर ते बोलले पण नाहीत एकमेकांशी? काय म्हणता?
आपण म्हणतो ना असं मुलगा आहे तर काय, काही नाही, अजिबात नाही.
हां. हो, हो, हो. अजिबात नाही?
मग धरमजी असं पण नाही, धरमजी 5 फुटावर नाही गेले असं पण नाही.
ओह! जवळून.
इथून असे इथून जातो ना पास होतो आपण, असे इथून गेले ते.
हां, हां, हां.
तो आपला काही नाही, कोणी नाही, दोघे गेले प्रोफेशनल, ते आपलं काम आपलं मस्त गेले.
तरी सनी देओलशी बोलले नाहीत आणि त्याने पण नाही हे केलं. एकदम प्रोफेशनल.
तर मध्ये मी होतो, काय झालं काय झालं म्हणून, कारण सनी इथे बसलेला, धरमजी इथे, मी मध्ये, मी म्हणून थांबलोच ना, मी आपला थिजलो मी.
<chuckles>
धरमजी ते एवढे कारण की ते जॅकेट बिकेट घालून होते ते, ते त्यावेळी काय पर्सन
त्यांची पर्सनॅलिटी अजून पण त्यांना ते एक रुतबा होता त्यांच्यामध्ये.
म्हणजे काय, मी आणि माझा देव म्हणजे विनोद खन्ना.
हो, हँडसम.
एक सिनेमा मला करता आला यार, एक सिनेमा वॉन्टेड, एक सीन होता त्यांच्याबरोबर, एक सीन होता मला.
हां, केलात तुम्ही.
म्हटलं हां एक सिनेमा, म्हटलं क्या बात है, क्या बात है.
हो, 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 हो.
आमच्या रात्री शूटिंग होतं 1 वाजता मॉलमध्ये हैदराबादला, माझं एकच सीन आहे.
हां, हां.
तर असे हां पहिले सलमान जातो आणि मग विनोदजी येतात, आणि विनोदजी बरोबर अख्खा सीन तो होता.
आणि तो विनोद खन्नासोबतच आहे कारण. हो, हो. हां, हां.
तर अशी येत येत होते ते, येते आले, मी उभा राहिलो. हां ते आपले गेले, मी बसलो, परत आले, परत मी उभा राहिलो. ते म्हणजे बघत पण नव्हते ते आपल्या ह्याच्यात. तर बघितलं विनोद खन्ना पहिलं बघून घेतला पहिला, एवढा बोला विनोद खन्ना आईला.
<laughs> <laughs>
म्हटलं सर मैं आपका बहुत फैन हूँ. काय एवढंच आहे. मैंने आपकी एक कैद फिल्म थी, आपकी एक फाइट थी, ते बॅक करून मी असं बोलतोय, ते माझा टर्न पण नाही झाले.
हां. हां.
मतलब कैद फिल्म थी और आपने दीवार से कूदा है और आवाज़ नहीं आया आनी चाहिए, इसने हमने समरसॉल्ट मारा है.
वळला.
ओह! इसको कैसे पता चला था?
हाँ, बोले इतनी बारीकी से ये आदमी देख रहा है यार, इतने बारीकी से कैद.
<laughs> हां, ऑब्झर्वेशन.
लीना चंदावरकर आणि हे. अच्छा बेटा, तुम क्या हैदराबाद के हो? म्हटलं नाही नाही, मुंबई का हो. पण असं ना काळा मिशी वगैरे, त्यांना हैदराबादचं नट म्हणून.
<laughs>
नाही नाही, मैं मुंबई का ही हूँ मैं.
हं, हं, हं.
मतलब किए मैंने भी. अरे नहीं बेटा, मैं कुछ देखता नहीं है, देखता बट ऑलवेज गुड गुड. बस. काय आपले काय माणसं आहेत बच्चन साहेब, हे खरंच नशीबवान आहे. धरमजी, थोडं विनोद खन्ना, नंतर आपले मिथुन चक्रवर्ती, अमिताभ बच्चन.
मिथुन दादांबद्दल मी असं ऐकलंय, की ते एका वेळेला इतके बिझी असायचे, सिनेमे करायचे वेगवेगळे आणि मग त्यांच्यासाठी सेट खूप वेळ वाट बघत असायचा. म्हणजे ते लेट नाही करायचे.
ते नाही, ते नाही.
ते 4 सिनेमे एका दिवसात कधी-कधी शूट करायचे. इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे.
उटी म्हणून तर त्यांनी उटी त्यांनी हॉटेल विकत घेतलं होतं.
हम्म.
त्या हॉटेलमध्येच त्यांनी ते बिझनेस माइंडेड करून तिथेच सेट ना.
हम्म.
आपल्या मराठी सिनेमेसारखे 30-30, 35-35 दिवसात सिनेमे कंप्लीट व्हायचे. प्रोड्युसरला नुकसान होता कामा नये. जेवढी हेल्प करता येईल तेवढी ते हेल्प करायचे. म्हणून इथे 4 तास, तिकडे 4 तास, रात्री 4 तास, संपलं.
हम्म. कसे आहेत मिथुन चक्रवर्ती?
अरे यार, गोड म्हणजे यार माणूस म्हणजे काय माणूस आहे, काय माणूस आहे.
खूप गोड आहेत बोलायला असं मी ऐकलंय.
मी सेम गोलमाल 3 केलं ना मी, त्यात होते ना.
हां. हो, त्यात होते ते.
ते सकाळी यायचे, माईक घ्यायचे, good morning everybody, good morning, good morning, good morning, बस सबको गुड मॉर्निंग कर दिया. अरे पूरा दिन बोलने की जरूरत नहीं है.
एक साथ.
नाही, कारण ते आमच्या हिंदीत जरा ती सवय आहे ना प्रत्येकाला, sir good morning, sir good morning, sir good morning करत होतो.
<laughs> सवय आहे प्रत्येकाला greet नाही करायचं.
इसको मेरे को नाही बोला, कोण बोलत नाही, पण नको ना उगाच.
हम्म. हम्म.
कोणी सांगितलंय की पहिले सेटवर आलं तिथंच सर मिठ्या मार, गुड मॉर्निंग ह्याला कर, ते 5-10 मिनटं तेच चालू असतं. त्यामुळे आणि हिंदीत तर जास्तच ना ते सगळे.
<laughs>
त्यामुळे तो माणूस पण झेम ग. काम झालं झालं, शांत आपलं रूमवर. आम्ही रूमवर बोलवायचे एकदा आम्हाला सगळ्यांना बोलवलं जेवायला.
हम्म.
जॉनीभाई, मी, मुरली शर्मा, अश्विनी आणि रत्ना पाठक शाह, 5 जण मी जेवायला गेलो.
हम्म, हम्म, हम्म.
अय तुमको मैं राईस खिलाता हूँ, आ जाओ. राईस का? अरे तू आओ ना यार, राईस खिलाता हूँ तुमको, देखो क्या है. मडको राईस, दही, त्यांचं ते बंगालीचं कुठलं का तेल, ते सरसो काय नाही कुठलं ते, नाही नाही सरसो काय नाही का ते तेल वापरतात ना, तेल, ते टिपिकल तेल वापरतात ते, ते तेल, अंडी,
सरसो का तेल. मला पण नाही एवढं. हां. हां. अ.
दही, अंडी आणि लिंबू, लिंबू ते.
<laughs> हे कोण मिथुन चक्रवर्ती?
मिथुन चक्रवर्ती. आम्ही आपले समोर बघलो.
अरे! <laughs>
आता काय मिथुन चक्रवर्तीने हा पुस्तवलेला काय, आता काय करणार?
Oh my God.
आम्ही आपलं म्हणलं खाव खा के देख ना यार.
पण तुम्ही ठीक आहे, रत्ना पाठक आणि अश्विनी?
मी पण खाल्लो. हा मग काय करणार, मिथुनला नाही म्हणणार.
अश्विनी यांनी पण?
मिथुन चक्रवर्ती जरा उष्ट्याचं मी खाऊ काय वगैरे.
<laughs>
अगं पण काय डिश होती, अप्रतिम डिश, अप्रतिम डिश.
<laughs> त्यामुळे तुम्ही ते विसरलात त्यांनी हे केलेलं.
विसरलो, अप्रतिम, अप्रतिम डिश होती.
<laughs>
म्हणजे खाल्लं छानपैकी, अंड बिंड, चिकन बिकन काही नाही, ते अंड फक्त, पण दही आणि अंड, अरे लिंबू, अगं लिंबू, अरे काय, अरे का के देख ना यार ते.
हं. फक्त अंड, हां. म्हणजे हे आपण कॉम्बिनेशनच पहिल्यांदा आणि त्यात लिंबू. <chuckles> म्हणजे दही फोडून होतं?
अरे दही बी टाकलं ते भातात, अंड ब्रेक, ए अंडी बॉईल, अंडी बॉईल केली अंडी, ती टाकली होती त्यात, आणि मग ती खाय, एवढं एवढं राईस खाल्लं पण अप्रतिम, अप्रतिम.
दही नाही, अंड फोडून होतं? बॉईल अंड? ओके. बापरे! मस्त डिश, म्हणजे वेगळीच डिश ऐकायला मिळाली मला.
वेगळं डिश ग, वेगळंच, हे बंगालींची डिश ती.
आणि हे सगळं त्यांनी तुम्हाला हॉटेलच्या रूमवर बोलवून हे करून.
रूमवर बोलून सगळं मागवलं, स्वतः समोरून करून.
आणि स्वतः मिक्स वगैरे करणं. <laughs>
अरे
<laughs>
जॉनी बघितलं, जॉनी खाई काय आम्ही, जॉनी आम्ही
आणि जॉनी लिव्हर? <laughs> पण त्यांना कोण बोलणार?
त्याला कोण बोलणार ना, दादा घ्या आता, दादा काय खावा लागणार, दादा काय.
दादा ये क्या कर रहे हो? <chuckles> <laughs> बरं, गोलमालचे तर खूप किस्से असतील ना? म्हणजे अजय देवगण तर कमाल आहे असं आम्ही ऐकलंय. म्हणजे सेटवर तो फारच मस्ती करतो, तो खट्याळ आहे. हे असं आहे का?
आता खूप शांत आलं, आता खूप शांत आलं. All the best, all the best, all prank, all the best पर्यंत होतं जरा, त्यानंतर थोडं शांत आला, आता खूप शांत आला, खूप शांत झाला आता.
तो प्रँक करतो. हं. हं, हं.
म्हणजे आताचे गोलमाल हा वयानुसार आणि हे, पण ऑल the बेस्टपर्यंत ना, आता ऑल the best झाली 15 एक वर्ष आली आता, 15 वर्ष झाली.
वयानुसार. खूप वर्ष झाली. हो.
तेव्हा काय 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 त्या स्विमिंग पूल होतं त्यात लोकांना, हा थोडं ते
आठवतंय तुम्हाला ऑल the बेस्टचे काही असे त्याचे अतरंगी किस्से? तुम्ही पण त्याच्यात आहात. तुम्हाला माहिती आहे त्याने काय लफडं केलंय, काय प्रँक केलंय.
आम्ही मला ना नाही, ते स्विमिंग पूल होतं मध्ये, त्या रूममध्ये होतं स्विमिंग पूल, तर त्यात पाडायची ग.
हां. हां.
रायटर होता आमचा फराद सामजी म्हणून होता, तर फराद आणि सामजी दुसरा, तर त्याला अय निघाल ते कच्चे निघाल, पट्टी बिट्टी मारली आणि त्याला आणून अशा चांगल्या कपड्यात त्याला तिकडे पाण्यात टाकलं होतं.
हं. हं.
आणि बरं पाण्यात टाकलं ठीक आहे, त्याला वर येऊ देत नव्हते, तो वर यायला लागला काय परत ढकलायचे. नंतर एका मोमेंटला सफोकेट होतं ना पाण्यात पडल्यानंतर.
दम सफोकेट व्हायला होतं.
पण ह्यात काय केलं, जॉनी भाईला ते माहिती होतं, जॉनी भाईला हळूहळू पाट्या पॅकअप हुआ ना, भाग जाना, निकल जा, निकल जा, हे तो तेरे को गिराईक करेंगे.
हम्म. <chuckles>
तो पळायचा, तो मला घेऊन पळायचा. त्यामुळे मी कधीच सापडलो नाही. आम्ही ते जाऊन ते गोव्याच्या बीचवर, ते प्रायव्हेट बीच होतं, तिथे मी वॉक करायचो.
हां, हां.
वॉक दोघे जण मस्त वॉक वॉक.
दोघं जण.
लांब बघितलं, पट्या वो देखो कौन है देख, कोण का 1 किलोमीटरवर कोणतरी आहे, लाल टोपी घालून बसले माणूस. वो कौन है मालूम है? मैं यहाँ से पहचानता हूँ. कौन है वो? असर नहीं रहेगा. असं नाही, असं बसले होते.
असरानी बसले होते.
जो गेल्यानंतर मी गेलो, पण असं नाही होते.
हो.
ते म्हणजे असे पण ऋषी ना ते सिनियर मोस्ट.
हं.
काम संपलं का ऑफ ऑफ. ते रूमच्या बाहेर पण दिसायचे नाही. आम्ही जेवायला आम्ही त्यावेळी जायचो एकत्र, जेवायला पण नाही. परत सगळ्या दुसऱ्या दिवशी लोकेशनला दिसायचे, मेकअप बिकअप करून गुड मॉर्निंग ते हां पुढे पुढे पॅकअप.
फ्रेश एकदम.
दुसऱ्या क्षणाला गोल्ड दिसायचे, बस पॅकअप गेले. आई हो काही नाही.